यावर्षी नवरात्र उत्सवात दर्यापूर तालुक्यातील आशा मनीषा मंदिरामध्ये एक वेगळे चैतन्य प्रथमच दिसून येत आहे. सकाळी 4:30 वाजतापासून भाविक भक्तांची दर्शनाकरिता ये जा सुरू असते. 5 वाजता सामूहिक आरती होते. गेल्या वर्षीपासून उपासाचे वेगवेगळ्या प्रकारच्या फराळाचे वाटप करण्यात येत आहे. त्यामध्ये प्रामुख्याने कधी साबुदाणा उसळ तर कधी फराळी चिवडा तर कधी ड्राय फ्रुट्स वाटले जाते. दर्यापूर बनोसा बाबडी परिसरातील आशा मनीषा भक्तांकडून दररोज जवळपास 2.5 क्विंटल प्रसाद वाटला जातो. त्यानंतर पिण्याच्या पाण्याची व्यवस्था स्वतंत्ररित्या केली आहे. त्याकरिता दर्यापूर येथील प्रसाद मंगल कार्यालयाचे संचालक सतीश पाटील भारसाकडे यांच्याकडून वॉटर कूलर बसविण्यात आल्यामुळे भाविकांची चांगली व्यवस्था झाली आहे. बऱ्याच भाविकांनी आपल्या कामाला सुट्टी देऊन मातेच्या दरबारामध्ये सेवा देत असताना दिसतात. इंजिनियर मुरतकर, संजय पाटील भारसाकडे, भाटी, काळमेघ, कोरडे, उमेश खाडे, चौधरी व त्यांचे सहकारी, मंदिराचे पुजारी जटाळे व इतर आपापल्या कामांमध्ये कार्यरत असतात. दर्यापूर पोलीस स्टेशनद्वारे पोलीस बंदोबस्त चोख ठेवण्यात आला आहे व स्थानिक जागृत कार्यकर्त्यांमुळे कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही यावर विशेष लक्ष ठेवले जात आहे. नितीन हिरुडकर ज्वेलर्सतर्फे सुंदर व आकर्षण असे प्रवेशद्वार उभारण्यात आले आहे. गजानन देशमुख.
नमस्कार, माझं नाव नवीन दिनकरराव कोरडे आणि <clears throat> इथे आपलं सध्या आपण आशा मनीषा मंदिरावरती उभं आहो आणि गेल्या मागच्या वर्षीपासून आपण हा एक इथलं भक्तिमय वातावरण आपण पाहत आहात आणि यावर्षी एक त्यातला आपल्या आशा मनीषाच्या पदाधिकाऱ्यांकडून आणि सगळ्या लोकांकडून उत्स्फूर्त आपल्याला प्रतिसाद असा मिळत आहे आणि एक त्यातला एक भाग म्हणून आपण इथे पाहत आहात इथलं भक्तिमय वातावरण आणि त्याचाच एक कार्यक्रम, त्याचाच एक भाग म्हणून आपण इथे आता फराळाचं वाटपसुद्धा ठेवलेलं आहे आणि वेगवेगळ्या जिल्ह्यातून लोक आणि भक्तगण आपल्याला आपल्या इथे येत आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून आपण इथे फराळाचं ठेवत असताना त्याच्यामध्ये उसळ कधी 2-2.5 क्विंटल पर्यंत आपण पोचलेलो आहे आणि वेगवेगळा प्रतिसाद, उत्स्फूर्त प्रतिसाद आपल्याला मिळत आहे. त्याच्यामध्ये फराळी चिवडा, स्वीट असं वेगवेगळ्या प्रकारचं आपण बदल करून वेगवेगळ्या रोज आपण.
Vidarbha news, Daryapur.